नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे राहुल गांधी यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे असं त्यांचे वकील मिलिंद पवार यांनी सांगितलेलं आहे आणि तसा कोर्टाला अर्ज देखील दिलेला आहे. तर हा धोका कोणापासून निर्माण झालेला आहे? वास्तविक पाहता आता राहुल गांधी यांनी जे मतदार याद्यांमधला जो घोळ हा जो मांडलेला आहे निवडणूक आयोगाच्या विरोधात, तसंच भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये त्यांनी सध्या भूमिका घेतलेली आहे. म्हणजे आणि जे निवडून आलेले आमदार खासदार आहेत, साहजिकच यांना असं वाटतंय की आता जर आपण <clears throat> निवडून आलोय आणि राहुल गांधी यांनी ऑब्जेक्शन घेतलं तर आपली खासदारकी जाईल, आमदारकी जाईल, अशा लोकांपासून राहुल गांधी यांना धोका आहे का भारतीय जनता पक्षाच्या काही लोकांपासून धोका आहे का दुसरं काय आहे? म्हणजे जसं महात्मा गांधी यांची हत्या नथुराम गोडसे यांनी केली, असं काही प्रकरण आहे का? तर आज त्याच विषयाची आज आपण चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे असा आशयाचं कोर्टामध्ये एक निवेदन राहुल गांधी यांचे वकील मिलिंद पवार यांनी पुणे कोर्ट नंबर 5 या ठिकाणी जो दावा दाखल आहे त्या कोर्टामध्ये दिलेला आहे. तर त्याची माहिती देखील आपण जाणून घेऊया की हा दावा कशाचा दाखल. बघा, पुण्यातल्या एका सभेमध्ये राहुल गांधी यांनी स्वातंत्र्यवीर सावरकर, ज्यांना आपण स्वातंत्र्यवीर असं म्हणतो, परंतु काँग्रेसच्या भूमिकेतून काँग्रेसचं असं मत आहे की हे स्वातंत्र्यवीर नाही, हे माफीवीर आहेत. आणि त्याच आशयाचं भाषण हे राहुल गांधी यांनी निवडणुकीच्या अगोदर केलेलं होतं आणि त्यांनी असं म्हणलं होतं की स्वातंत्र्यवीर सावरकर नाहीत, हे तर माफीवीर सावरकर आहेत, अशा आशयाचं त्यांनी विधान केलं होतं. आणि या विधानाच्या अनुषंगाने सावरकरांचे पंतू यांनी पुणे न्यायालयामध्ये खटला दाखल केला होता आणि त्या खटल्याची सुनावणी सध्या सुरू आहे. ही सुनावणी कोर्ट नंबर 5 पुणे या ठिकाणी सुरू आहे आणि या तारखेला राहुल गांधींनी स्वतः हजर राहावं असं कोर्टाने फरमान धाडलं होतं. आणि या आदेशाला उत्तर देताना राहुल गांधी यांचे जे वकील आहेत मिलिंद पवार यांनी कोर्टाला असं पत्र दिलं की बाबा, राहुल गांधींचं सध्या देशभर आंदोलन सुरू आहे आणि ते आंदोलन म्हणजे त्यांचं मतदान चोरी म्हणजे जी मतदान चोरी झालेली आहे आतापर्यंतची, या मतदान चोरीबाबत त्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये त्यांना अनेक लोकांकडून धमक्या दिल्या जात आहेत की जसं बाबा भारतीय जनता पक्षाचे काही खासदार आहेत आणि तसंच काही आमदार देखील आहेत, या लोकांकडून वारंवार <clears throat> Rahul Gandhi यांना धमक्या येत आहेत. म्हणजे धमक्या देणारे कोण आहेत हे देखील आपल्याला माहीत आहे. म्हणजे जसं बघा आता महात्मा गांधींची जी हत्या झाली, नथुराम गोडसे यांच्याकडून जी हत्या झाली, असंच काहीस होऊ शकतं. या कारणामुळे राहुल गांधी हे कोर्टात हजर राहू शकत नाहीत असं राहुल गांधी यांचे वकील मिलिंद पवार यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी उल्लेख देखील केलेला आहे. अर्जामध्ये असं म्हटलेलं आहे की राहुल गांधी यांच्या जीवाला धोका हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेला आहे. तसंच जशी महात्मा गांधींची हत्या झाली तशी राहुल गांधींची देखील हत्या होऊ शकते आणि भारतीय जनता पक्षाच्या काही खासदारांनी देखील राहुल गांधी यांना ट्विट करून धमकी दिलेली आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये बघा भारतीय जनता पक्षाचे जे खासदार आणि नेते आहेत नवनीत सिंह बिट्टू आणि तरविंदर सिंह मारवाहा यांच्याकडून कथित धमकीचा उल्लेख हा त्या अर्जामध्ये केलेला आहे आणि ही धमकी आलेली आहे. आणि अशा धमकी याचं म्हणजे काँग्रेसचा जो मीडिया सेल आहे याचे जे प्रभारी आहेत सुप्रिया श्रीनेत यांनी याचं स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. त्यांनी देखील असं म्हटलेलं आहे की राहुल गांधी यांना धमक्या येत आहेत आणि आलेल्या देखील आहेत. आता न्यायालयाने देखील यावरती गंभीर असं आपलं मत मांडलेलं आहे की एखाद्या व्यक्तीला जर धमक्या येत असतील किंवा जीवितास धोका असेल तर त्या माणसाने न्यायालयामध्ये उपस्थित राहावं का, याबाबत देखील आता सध्या खलबत सुरू आहे. परंतु एक जर आपण पाहिलं तर काही गोष्टींमध्ये तथ्य देखील आहे. राहुल गांधी यांनी आता सध्या निवडणूक आयोगाचा जो भ्रष्टाचार आहे म्हणजे मतदानामध्ये जी वाढ झालेली आहे, जसं आपण पाहिलं की बाबा बिहारची निवडणूक लागलेली आहे आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये एकदम 68 लाख मतदार कमी केलेले आहेत. मग आता यावरती सुप्रीम कोर्टामध्ये केस सुरू आहे किंवा हे 68 लाख मतदार जे तुम्ही कमी केलेले आहेत हे नेमके आहेत कोण, यांना कशाच्या आधारावरती तुम्ही कमी केलेलं आहे या 68 लाख मतदारांना, आणि मग तुम्ही काय सुचवू शकता, म्हणजे तुमच्याकडं किती घोटाळा झालेला आहे मतदार याद्यांमध्ये हे राहुल गांधी यांनी बाहेर काढलेलं आहे. तसंच कालच राहुल गांधी यांनी बिहारमध्ये म्हणजे जे 68 लाख लोक जे कमी केलेले आहेत याच्यामध्ये काही जण मृत दाखवलेले आहेत. मग जे मृत दाखवलेले आहेत त्या मृत व्यक्तींसोबत राहुल गांधी यांनी चहा घेतला आणि ते देखील निवडणूक आयोगाच्या निदर्शनास आणून दिलं. म्हणजे निवडणूक आयोगाचा जो मतदार याद्यांचा घोळ आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे आणि हे बोगस मतदान भारतीय जनता पक्षाला जातंय असं देखील सांगण्यात आलेलं आहे. एका खोलीमध्ये 80-80 मतदारांची नोंद आहे. तसंच <clears throat> काही ठिकाणी तर एकाच नावांचे 10-10 ID बनवण्यात आलेले आहेत आणि हे सगळं मतदान झालेलं आहे. काही जणांनी बिहारमध्ये मतदान केलं होतं लोकसभेला, तर काहींनी उत्तर प्रदेशात केलं, तर काहींनी महाराष्ट्रामध्ये केलं, तर काहींनी बँगलोरमध्ये केलं. म्हणजे असं एकाच व्यक्तीनं 4-4 ठिकाणी मतदान केलं लोकसभेला आणि विधानसभेला देखील, असं त्या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये देखील 70 लाख मतांचा जो घोळ आहे हा घोळ अजून तरी काय संपलेला नाही. म्हणजे निवडणुकीच्या अगोदर हे मतं कशा पद्धतीनं वाढवली गेली आणि हे मतं कुठल्या पक्षाला डायव्हर्ट झाली हा देखील सर्वात मोठा प्रश्न बनून राहिलेला आहे. म्हणजे राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाची जी पोलखोल केलेली आहे त्यामुळं राहुल गांधी हे सगळ्यांच्या हिट लिस्टवर आलेले आहेत. म्हणजे जसं की निवडणूक आयोगाच्या देखील हिट लिस्टवरती आणि भारतीय जनता पक्षाच्या देखील हिट लिस्टवरती राहुल गांधी आहेत. तसंच जे निवडून आलेले जे आमदार खासदार आहेत यांना देखील असं वाटायला लागलेलं आहे की ही राहुल गांधींना जर आता सगळा घोटाळा बाहेर काढला तर मात्र आपली आमदारकी खासदारकी जाईल आणि यामुळं ते देखील राहुल गांधींना धारेवरती धरण्याची शक्यता आहे. आणि अशाच कारणामुळं राहुल गांधी यांना धमक्या देखील देण्यात येत आहेत आणि त्या धमक्यांचं रूपांतर यदा कदाचित हत्येत होऊ नये असं राहुल गांधी यांचे जे वकील आहेत पुण्यातले मिलिंद पवार यांना वाटते आणि त्यामुळेच त्यांनी कोर्टाला अर्ज दिलेला आहे की राहुल गांधी यांच्या जीवितास धोका आहे, त्यामुळे ते कोर्टामध्ये सुनावणी कामी येऊ शकणार नाहीत असं आशयाचं पत्र दिलेलं आहे. आता याच्यावरती राहुल गांधी यांनी देखील टिप्पणी केलेली आहे की माझ्या जीवाला जरी धोका असला तरी मी कोर्टाच्या तारखेला येईन असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. जो वकिलाने अर्ज दिलेला आहे तो अर्ज देखील मागे घेण्यास त्यांनी सांगितलेला आहे. ज्या जज महोदयांकडे हा अर्ज दिलेला आहे तो अर्ज तुम्ही मागे घ्या, माझ्या जीविताला धोका जरी असला माझं काही व्हायचंय ते होऊ द्या, मी देशासाठी बलिदान द्यायला तयार आहे. माझ्या आजीनं माझ्या वडिलानं देशासाठी बलिदान दिलेलं आहे. म्हणजे तत्कालीन प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांची देखील हत्या झाली होती, तसंच राजीव गांधी यांची देखील हत्या झाली होती आणि Mahatma Gandhi यांची देखील हत्या झालेली आहे. अशा प्रकारे जरी हत्या झाली तरी मी घाबरणारा माणूस नाही, असं राहुल गांधी यांनी देखील सूचक ट्विट केलेलं आहे. तर बघा, आता ह्या ज्या धमक्या धुमक्या पार हे देशामधलं जे राजकारण आहे हे एवढं गलिच्छ पातळीवरती गेलंय, एवढ्या खालच्या पातळीवरती गेलंय की हे अगदी धमक्या देण्यापर्यंत, एकमेकाला जीवे मारण्यापर्यंत येऊन ठेपलेलं आहे. म्हणजे ज्याच्या हातात ससा तो पारधी असं म्हणण्याची वेळ आता सध्या महाराष्ट्रातल्या तसंच देशातल्या राजकारण्यांवरती आलेली आहे. या राजकारण्यांना फक्त सत्ता हवी आहे आणि ती सत्ता कोणत्याही प्रकारे, म्हणजे लबाडी असो, चोरी असो, काही असो, मतदान चोरी असो, मतदानाच्या पेट्या अदलाबदल करण्याचा विषय असो, काही असलं तरी चालतंय आणि फक्त सत्ता आणि सत्ता अशाच गोष्टी हव्या आहेत. तर बघा, अशा गोष्टींमुळं काय म्हणजे परिस्थिती देशाची झाली. इतर देशांमध्ये जर आपण गेलो तर त्या देशामध्ये फक्त विकासाचं राजकारण केलं जातं, पाठीमागं काय घडलं याच्यावरती अजिबात राजकारण केलं जात नाही. आपल्या देशामध्ये मात्र त्याच गोष्टींवरती सध्या राजकारण सुरू आहे आणि यामुळेच देशाची प्रगती कुठेतरी खुंटली असं अनेक लोकांना वाटायला लागलेलं आहे. तर आता हे राहुल गांधी यांच्या जीवितापुरता विषय राहिलेला नाही, तर हा देशातल्या सगळ्याच नागरिकांचा लोकशाहीवरचा उठत चाललेला विश्वास आणि निवडणुकीमध्ये जी पारदर्शकता आहे व्हायला पाहिजे तशी पारदर्शकता दिसून येत नाही, तोच विषय सगळ्यात महत्त्वाचा सध्या देशांतर्गत हा सुरू आहे. तर बघा काय होतंय आता पुढे ते आपण बघूयाच. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.